Audio Jungle. Audio Jungle.
निमणी येथे राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचे औचित्य साधून गोधन पालकांचा मेळावा संपन्न झाला. मेळाव्याच्या ठिकाणी विधिवत होमहवन करण्यात आले. उपस्थित गोमातांचे पूजन करून ओटी भरण्यात आली. राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. स्वागत निमणीचे माजी उपसरपंच आर डी पाटील यांनी केले. मान्यवरांच्या हस्ते युवक नेते प्रभाकर बाबा पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रभाकर बाबा पाटील म्हणाले की आज घरोघरी कॅन्सर, मधुमेह आणि रक्तदाबासारखे गंभीर आजार वाढले आहेत. आरोग्यासाठी अमृततुल्य आहेत. येणाऱ्या पिढीला सुदृढ बनवायचे असेल तर पुन्हा एकदा घराघरात देशी गाईच्या दुधाचा वापर सुरू झाला पाहिजे, असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी पुष्कर चितळे, डॉक्टर गणेश गांधले यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमास निमणीच्या सरपंच रेखा रवींद्र पाटील, उपसरपंच राजेंद्र घोडके, डॉक्टर जयश्री गांधले, चेअरमन विलास राव पाटील, शरद पाटील, बाळासाहेब पाटील, जालिंदर म्हस्के आदी मान्यवर उपस्थित होते.
Audio Jungle.